वजन तर कमी झालेलं आहे किंवा वजन काहीच नाही पण चेहरा खूप गोलूमोलू आहे, किंवा तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरती काही ॲलर्जीचा प्रॉब्लेम आहे, खूप जास्त पिंपल्स येतात तुम्हाला, तुम्हाला डार्क सर्कल आहेत, तुम्हाला ॲक्ने आहे, पिंपल्स, सगळ्या काही गोष्टी असतात तुमच्या चेहऱ्यावर, काही कितीही प्रोडक्ट घेतले तरी ते जात नाही आहे. फेस योगा अशी एक म्हणजे फेस योगाने तुम्हाला इतका चांगला रिझल्ट भेटेल ना, तुम्हाला दाखवते. माझ्या बॅचेस आहेत फेस योगाच्या आणि माझ्या योगा क्लासेसमध्ये देखील मी फेस योगा घेते, तर माझ्या स्टुडंटला खूप चांगले रिझल्ट आहेत फेस योगाचे आणि खूप उत्साहाने करतात पण, कारण की सुंदर दिसायला सर्वांनाच आवडतं. एक टाइम मी अठरा किलो वजन कमी केलं होतं ना, तर माझ्या चेहऱ्यावरचा फॅट तर कमी झालाच होता, पण चेहरा ना डल झाला होता, स्किन ना अशी म्हणजे म्हाताऱ्या माणसासारखी माझी स्किन झाली होती, पूर्ण लटकली होती आणि थोडा पण चेहऱ्यावरती काहीच असं तेज दिसत नव्हतं, खूप असं कमजोर झाल्यासारखी, अशक्तपणा, डोळ्याच्या खाली सर्कल झाली होती. तर वजन कमी झाल्यामुळे त्या गोष्टी आपल्याला फेस करावंच लागतात. पण ना फेस योगाने मला इतका चांगला, माझ्या स्टुडंटला तर भेटलेलाच आहे, पण मी स्वतः माझा रिझल्ट तुम्हाला, माझं पर्सनली तुम्हाला सांगते की फेस योगा करून मी माझ्या चेहऱ्याला खूप सुंदर बनवलं. जसं तुम्ही थंबनेलवरती आणि समोर पण बघत आहात, बिफोर आफ्टरचा फोटोज तुम्ही बघितलाय, तो खूप फॅट आणि खूप डल चेहरा होता. माझा स्किन आहे ना, तर खूप पातळ स्किन आहे माझी, तर ती लगेच अशी म्हणजे लटकली होती. तर खूप असंही फॅट जाड असल्यामुळे आपण वयस्कर वाटतोच आणि चेहरा जर आपला अजून झुर्ये त्या चेहऱ्यावरती अजून सुरकुत्या जर आल्या तर अजून आपण वयस्करच वाटतो. मी माझ्या मोठ्या बहिणीपेक्षा पण मी तिच्यापेक्षा मोठी दिसायची, कोणी सोबत चाललं तर बोलायचं की मी मोठी आहे, पण आता तसं नाही. आता मी स्वतःला खूप चेंज केलं. म्हणजे बॉडी तर ठीक आहे, बॉडी तर झाली कमी माझी, सगळं फॅट बर्न झाले, पण माझ्या चेहऱ्यावरती आता सध्याही तुम्ही मी काहीच नाही, घाम येतोय, गरमी आहे ना, फॅन लावलेला नाही आहे, शूट करते म्हणून. तर चेहरा वॉश करून आले तर क्रीमसुद्धा काहीच अप्लाय केलेलं नाही आहे, तर तुम्ही बघू शकता चेहऱ्यावरती काहीच नाही आहे माझ्या. तर हा सगळा जो रिझल्ट आहे ना हा फेस योगाचाच आहे. तर त्या स्टेप मी तुम्हाला आज दाखवते आणि तुम्हाला देखील जो लाईन आणायची असतील, चेहरा अट्रॅक्टिव्ह करायचा असेल आणि नॅचरली ग्लो पाहिजे असेल ना, चेहऱ्यावरती चमक पाहिजे असेल ना, तर तुम्हाला पण फेस योगा करायचा आहे. तर असं एक नारियल तेल घेतलेलं आहे मी, तुमच्याकडे जे पण आहे ते तुमच्या चेहऱ्याला नारे नारियल तेल सूट करत नाही ना, तर तुम्ही जे पण लोशन वगैरे वापरताय ते पण तुम्ही इथे घेऊ शकता. आता काही नारियल तेल वापरून मी स्टेप दाखवते, मसाज दाखवते, त्याच्यानंतर योगाचा स्टेप दाखवते. व्हिडिओ थोडासा मोठा होणार आहे माहिती, पण मी विचार केला की प्रॉपर व्हिडिओ हा दाखवते तुम्हाला, म्हणजे तुम्हाला क्लासेस, प्रत्येकांनाच क्लासेस अवेलेबल नसतात किंवा सगळ्यांनाच फीस भरणं कम नाही होऊ शकत, तर ॲटलिस्ट तुम्ही यूट्यूबला बघून स्वतःला सुंदर करू शकता. एक महिना जर कंटिन्यू केला ना, पंधरा दिवसातच तुम्हाला तुमच्या चेहऱ्यामध्ये खूप चेंज वाटेल. रोज करायचं, तुम्ही संध्याकाळी झोपायला जाताय का रोज करायचा, किंवा दिवसातनं एक टाईम केला तरीही चालतो, केव्हाही करा, इथे काही बंधनच नाही. जेवढा तुमच्याकडे दुपारचा टायमाला वेळ असला तेव्हाही करा, सकाळी करा, संध्याकाळी करा, वेळ नाही रोज तर तिसऱ्या दिवशी करू शकता तुम्ही फेस योगा डेली. तर आता थोडंसं तेल घेते, व्हिडिओला सुरुवात करूया आपण पटकन, जास्त बडबड न करता. थोडं तेल घ्यायचं आहे माझ्या हातावरती मला, आणि तोपर्यंत तुम्ही एक व्हिडिओला लाईक करा. खूप छान व्हिडिओ आज प्रत्येक लेडीजसाठी, आणि हा व्हिडिओ जेंट्स पण फॉलो करू शकतात, काहीच प्रॉब्लेम नाही, सुंदर सगळ्यांनाच दिसायला वाटतं. तर इथे आता तेल घेतलं, हे बघू शकता. आता हे तेल आहे ना चेहऱ्याला मी लावून घेते, रब करून घेते. म्हणजे आपण ज्या पण काही स्टेप करणार आहोत ना त्या स्मूथमध्ये, आणि मॉइश्चरायझर आपला म्हणजे मॉइश्चरायझर म्हणून आपण तेलाचा वापर करतोय ना, थंडीमध्ये जास्त तेल लागू शकतं, गरमीमध्ये थोडंसंच तेलाचा वापर करायचा आहे आपल्याला, कारण की पहिलाच आपला चेहरा पहिलाच घामानी वगैरे ऑइली झालेला असतो. तर आता हे तेल ऑब्झर्व करण्यासाठी आपल्याला इथे चेहऱ्याची मसाज करायची आहे. तर थोडी स्क्रीनवरती पण माझा नजर जाणार, थोडी तुमच्यावरती पण येणार, थोडंसं तुम्ही स्टेपकडे लक्ष द्यायचं आहे. आता ह्याच पोझिशनला तेल लावून घेतलं होतं, आता पूर्ण या पोझिशनला इथे मी काउंटसोबत तुम्हाला दाखवते. मी टेन टेनचा राऊंड प्रत्येक व्हिडिओमध्ये घेत असते, इथे पण घेते. तुम्ही याचे ट्वेंटी ट्वेंटीचा एक एक राऊंड कंप्लीट करायचा आहे. जस्ट हे बघा, वन. आता ही पहिले ऑइल लावून मसाज चालू आहे आपल्या चेहऱ्याची, ठीक आहे. तेल जे आहे ना ते आपल्या चेहऱ्यामध्ये पूर्ण ऑब्झर्व झालं पाहिजे, चेहरा छान मॉइश्चरायझर झाला पाहिजे, आपला स्मूथ दिसला पाहिजे, त्याच्यासाठी वन टू, थोडीशी ताकद लावायची, नुसतं हात नाही फिरवायची, ठीक आहे. थोडं जास्त रफ करायचं आपल्याला. Three four five six seven eight nine ten. आता इथे मी पूर्ण गळ्याला वरती वरतीच आपल्याला हात न्यायचे, खाली आणायचं नाही. आता सेम पोझिशन करते ह्या गालावरती. One two three four five six seven eight nine ten. Same position करायची दुसऱ्या गालावरती. One two three four five six seven eight nine ten. आता ह्या पोझिशनला दोन बोटं घ्यायची अशी, आणि ह्या पोझिशनला one two three Four, five, six, seven, eight, nine and ten. ह्या पोझिशनला जायचं, इथे पूर्ण रफ करत करत या साईडला इथे इथे प्रेस करायचं. ठीक आहे, आयब्रोजच्या मागे इथे ह्या पोझिशनला असं हळूहळू प्रेस करायचं. आता हे झाल्याच्या नंतर वापस हे दोन बोटं घ्यायची, आपल्या डोळ्यावरती फिरवायची सर्कलमध्ये. One, two, three, four, five. Reverse सर्कलमध्ये पण घ्यायचे. One, two, three, four, five and वापस इथे प्रेस करायचं या पोझिशनला. आता कपाळावरती ह्या पोझिशनला अप, एक हात वरती जाणार, एक दोन बोटं वरती जाणार, हे तीन बोटं आणि तीन बोटं असे खाली येणार, असं अपोजिट करायचं. One, two, three, four, fast fast करायचं. Six, seven, eight, nine and ten. या पोझिशनला इथे वापस रफ करायचं. आता आपल्याला ह्या पोझिशनमध्ये इथे आपल्या चिनला खेचायचं, खालून असं बोटांना प्रेस करून इथे आपल्याला या पोझिशनला प्रेस करत करत कानाच्या मागे प्रेस करायचं आणि वरती या बोटाने. ठीक आहे, जस्ट या पोझिशनला पकडलं. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. या पोझिशनला मुठ्ठी करायची आणि इथे रफ करायचं, दाबायचं, प्रेस करायचं आपल्या चीनच्या खाली आणि श्वास घेऊन ठेवायचा अँड रिलॅक्स. आता जो आपल्याला पाऊच करायचं आहे या पोझिशनला, या पोझिशनला पाऊच केल्याच्या नंतर या बोटाने असं आपल्याला खेचायचं आहे या पोझिशनला. रिलॅक्स. याच पोझिशनला तुम्ही ट्वेंटी टाउन ट्वेंटी काउंट करायचे मनातल्या मनामध्ये आणि पूर्ण ताकद लावून नुसतं हलक्या हाताने ना पूर्ण रफ करायचं, पूर्ण ताकद लावायची. आता चिनला असं पकडायचं आणि ह्या पोझिशनला खेचायचं नॉर्मल. तर इथे पाऊच नाही केलं.
दुसऱ्या साईडला पण तसंच खेचायचं. या पोझिशनला. आता इथे या पोझिशनला मधल्या बोटाने पूर्ण आयब्रोसला या पोझिशनला वरती न्यायचं, खेचून. प्रेस करायचं इथे. आता हे आपलं ऑइल मसाज झालेली आहे, ठीक आहे. या थोडंसं या पोझिशनला टॅप टॅप करायचं चेहऱ्याला, म्हणजे जेवढं पण आतमध्ये बाकी असेल जायचं, आपल्या चेहऱ्यामध्ये ऑब्झर्व व्हायचं बाकी असेल अजून होऊन जाणार. तर या पोझिशनला पूर्ण टॅप टॅप करून घ्यायचं. रिलॅक्स. आता आपल्याला इथे योगाच्या स्टेप करायच्यात, म्हणजे फेस योगाच्या स्टेप करायच्यात. ही आता एवढ्या वेळेस आपली ऑइल मसाजच झाली, व्हिडिओ मोठा होणार आहे. आता इथे आपल्याला पूर्ण श्वास भरायचा आहे आणि तो श्वास दोन्ही गालावरती प्रेस करायचा. या पोझिशनला इथे हात हाता तीन बोटं आपल्या होटावरती ठेवून पूर्ण मुठ गालावरती हवा घ्यायची या पोझिशनला. असं तुम्हाला करायचं आहे ट्वेंटी काउंट मनातल्या मनात, आणि नंतर हवा गिळून घ्यायची आणि वापस एकदा ट्वेंटी काउंट करायचं आहे. मी एकदाच दाखवलं तुम्हाला. आता त्याच्यानंतर या पोझिशनमध्ये हवा घ्यायची आहे एका गालावरती, दुसऱ्या गालावरती सेम पोझिशन. कोण प्रत्येक वेळेची हवा आहे जी आपल्याला गिळून घ्यायची आपल्या पोटामध्ये, ठीक आहे, बाहेर सोडायची नाही. रिलॅक्स. असं तुम्हाला ट्वेंटी ट्वेंटी काउंट हे दोनदा दोनदा स्टेप घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आता पूर्ण हवा घ्यायची तोंडामध्ये आणि चारही बाजूला स्प्रेड करायची, जितकी होईल तितकी. रिलॅक्स. नेक्स्ट आसन करायचं आपल्याला, आपला जबडा आहे ना अप डाऊन करायचा आपल्याला, दात वाजवायचे नाही, बस सिलिंगकडे नजर न्यायची आणि या पोझिशनला पूर्ण हा जो पोर्शन असतो ना आपला हा खेचला गेला पाहिजे.
रिलॅक्स. मी टेन काउंट केलं, तुम्हाला ट्वेंटीचे असे दोन राऊंड हे कंप्लीट करायचे. आता याच्यानंतर आपल्याला पाऊच करायचं आहे आणि सिलिंगकडे बघायचं. ट्वेंटी काउंट होल्ड करायचा एका टायमाला, वापस ट्वेंटी काउंट होल्ड करायचा, वापस ट्वेंटी काउंट, रिलॅक्स. आता या पोझिशनला जायचं, थोडंसं चेहऱ्याला असं अप करायचं या साईडला आणि इकडची जी नस असते ना ती खेचायची. Opposite same position. आणि या पोझिशनमध्ये झाल्याच्या नंतर हे पण टेन टेन काउंट नाही तर ट्वेंटी ट्वेंटी काउंट तुम्ही होल्ड करायचं. त्याच्यानंतर पाऊचमध्ये आपल्याला ही पोझिशन करायची. रिलॅक्स. ह्या स्टेप तुम्ही कंटिन्युअसली करायच्या आहेत, ठीक आहे. आणि आता आपल्याला पूर्ण हाताला रफ करायचं आणि पूर्ण गरम गरमच आपल्या चेहऱ्याला हात लावायचे या पोझिशनला. डेली तुम्ही ही प्रॅक्टिस करायची, खूप चांगला रिझल्ट आहे. दिवसातनं दोनदाही करा, काही प्रॉब्लेम नाही. दिवसातनं एकदा करा, तिसऱ्या दिवशी करा फेस योगा, खूप चांगला रिझल्ट आहे फेस योगाचा. नॅचरली तुम्हाला ग्लो देतो आणि ॲलर्जीचा प्रॉब्लेम असेल, दुसरी काही ॲलर्जी असेल तर त्याच्यासाठी पण तुमच्या चेहऱ्याला फेस योगाची आवश्यकता असेल तर तुम्ही करू शकता. शेअर करा व्हिडिओ, कामाचा आहे. प्रत्येक लेडीजला फेस योगा केल्याने खूप चांगला रिझल्ट भेटतोच भेटतो, तर शेअर पण करा आणि लाईक पण करा. चॅनलवरती कोणी पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब पण करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गोष्ट सांगायला विसरली, जे आपण ऑइल केलेलं आहे ना चेहऱ्याला, हे दहा ते पंधरा मिनिटांनी तुम्ही चेहरा चांगला वॉश करून घ्यायचा, फेस वॉश करून घ्यायचा आणि फ्रेश फील करायचं.